जर तुम्हाला ऑनलाईन मसाला हवा असेल तर आपल्याकडं ऑनलाईन ऑर्डर पण दिल्या जातील. तर आपल्या ही मसाल्याची तयारी झालेली आहे. असे 10 किलोचा मसाला करणार आहे, आहे ना आबा? तर आबा आता डंक्यावाल्याकडे कुटायला चालवलेला आहे. किती पाट्या नेल्या आतापर्यंत? दोन दोन नेल्या. आजी गेली कुटायला. तर बघा, आपण घरगुती मसाला बनवतो. यूट्यूबवरती, सोशल मीडियावरती माझं येण्याचं कारण म्हणजेच हाच माझा उद्देश होता एक, तर आपला मसाला सेल झाला पाहिजे. तर ह्याच्यामध्ये खडे मसाले वगैरे मिक्स केलेले आहे मिरचीमध्ये. तुम्हाला इथं जायफळ आणि काळी विलायची पण दिसत असेल. इथं धणे दिसते, ते मिरची दिसती, इकडे बेडगी मिरची दिसते, सगळं मिक्स आहे. आपण स्वच्छतेची वगैरे भरपूर अशी काळजी घेतो. तर आबा चाललेला. आबा, किती किलोचा मसाला आहे आता संपूर्ण?
संपूर्ण एक 20 किलोचा.
20 किलोचा आहे ना? तर सगळं एकदम क्वालिटी वगैरे सगळी आपली भारी असते. असं काही नाही की क्वालिटी खराब वगैरे वापरतो. तुम्हाला पाहिजे तसा मसाला भेटतो आपल्याकडं. काळा मसाला अवेलेबल आहे, लाल आता सध्या तर आपण काळा, लाल आणि मिरची पावडर सेल करतो. तर भरपूर प्रमाणात आमच्या आबांचा 20 किलो मसाला 8 दिवसामध्ये सेल होतो. किती आबा?
20 किलो.
तर आता एक 15 दिवस पावसाचं वातावरण, 2 दिवस झालं पाऊस उघडला आहे, तर लगेच आमची मसाल्याची तयारी चालू झालेली आहे. तर बघा, तुम्हाला जर हवा असेल तर ऑनलाईन ऑर्डर तुम्ही करू शकता. तर चला मग आता बघूया डायरेक्ट कुठून आणले. ओम आज रुसलाय पतंगीवर. राग कुणावर काढतोय तर पतंगीवर काढतोय. काय झाले नेमकं तुझ्या पतंगीला? सांग ना, काय झालं?
सांगू?
हा.
एक तर वार आलं.
हा.
शिकर शिफ्टी कमी असते.
हा.
तर मारते गिरख.
हा हा.
आणि जेव्हा शिफ्टी खाली घेतली आणि शिफ्टी वाढवली आणि वार असतच.
हा. हा. हा.
उडा गेली की उडायची नाव शिमगा.
शिमगा करते का?
हा, उडायची नाव शिमगा. उडाय गेली, पडायची खाली.
मग आज काय आंघोळच केली नाही पतंगीच्या नादात. आज पतंगच उडवायची. ही बघ, ही बघ, तुझी आजी, माझी सासू, तुझी आजी. <laughs> आजी लय त्रास देते नाही आपल्याला.
लय म्हणजे लय.
कडकड करून आजीच्या अंगी पण लागत नाही, है ना? है ना?
लय कडकड.
लय कडकड करते ना?
लय हाणली रात्री.
तिला का?
हा.
ए आजी, हाणायचं नाही आजीला.
का बरं?
आजी तुझी ती बघ कशी बघती, राग राग बघती तुझ्याकडे बघ. आणि पतंगीला काय करतोय?
हॅकर्स.
नाही, काय करतोय पतंगीला? काय करतोय ते?
मंगळसूत्र.
आता बायांना मंगळसूत्र असतं का पतंगीला असतं?
म्हणजे काय ना.
काना कोचा. ही बघ, ही बघ, हिला पण उडव, या आजीला मला उडव पतंग आहे ना. बघ कशी करती, बघ कशी करती. राग येतो, नको म्हणती. बघ कशी करती तो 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 बघ बघ.
इकडे इकडे इकडे.
आजीला वडू नको रे तू. नागपंचमीला साडी नाही घेतली आजीला.
साडी कशाला?
मग?
तिला शिवून दिलीत कपडे.
शिवून घ्यायच्यात होय?
नाही दिली की मग अशी नागपंचमीला दिली.
हा.
म्हणजे घातलीच नाही.
तर आमचा ओम आज लय रागावलाय पतंगीवरती. म्हणतो वारं आलं, शेपूट कमी असलं तर उडत नाही, खाली घेतली शेपूट लावलं तर मग गिरट्या मारती. असे पतंगीने तमाशा केलाय.
बारकी शिपटी लावल्या गिरका हाणू बसती.
होय ना?
आणि मोठी लावल्या उडायला नाव शिवून.
चिमगा करती का? बरं जाऊ दे. मग आंघोळ कधी करायची या गोष्टीवरती?
परवा.
परवा करायची का? पतंग उडल्याशिवाय आंघोळ नाही करायची ना? इथं चिऊ आलेली आहे. सकाळी गेली होती चिऊ. कुणाकडे गेलती? दीदीकडे गेलती ना सकाळी आंघोळ केल्याच्या नंतर ना. आणि इकडे आली दीदी मटकी घ्यायला. हाय ना दिदू?
हो.
घेतली का मटकी?
हो.
कितीची घेतली बाळा?
20 रुपयाची.
होय. आणि आता हो काही ह्या मैत्रिणी. आता दीदी इकडे आली की आमची चिवताई तिकडेच असती, दीदीकडेच आहे ना? जाणवस घर होय ना? लग्नाला कसं देतात जाणवस घर?
गाव ना.
तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आबानी आणि आजीने मसाला केलेला आहे, तो तुमच्याशी शेअर करणार आहे. तर कोणाला जर ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता. काळा मसाला 700 रुपये किलो, लाल मसाला 600 रुपये किलो. आणि आपण स्वच्छतेची खूप सारी काळजी घेतो. तर सोशल मीडियावरती माझं यूट्यूबवरती येण्याचं कारण म्हणजे माझा मसाला सेल व्हावा म्हणूनच मी यूट्यूबला आले होते. तर बऱ्यापैकी मसाला सेल झाला. आपण आता पावसाळा लागलेला आणि मध्यंतरी भाजीचा सीझन होता, त्याच्यामुळं मी मसाला काही बनवला नाही. मध्यंतरी कामात खूप बिझी होते. नवीन कोण असेल आपल्या चॅनल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक व्हिडिओ बघता बघता तिथे लाईकचं बटन असतं, ते लाईकचं बटन पण दाबत जा. तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे. तर हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेहमीप्रमाणे म्हणतच असते. आणि आज सकाळी व्हिडिओ नाही शूट केला, कारण आज जरा माझं डोकं पण दुखत होतं. मी पाठीमागावर <laughs> सारखंच सांगायचं, मला व्यवस्थित वाटत नाही. आज तब्येत जरा बरी नव्हती, आता थोडंसं फ्रेश वाटते म्हणून थोडंसं व्हिडिओ घ्यावं म्हटलं. आणि आमच्या आबाने आज मसाला केला आहे, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. खूप भारी मसाला केला आहे. तर बघा, ऑनलाईन ऑर्डर तुम्हाला हवा असेल तर करू शकता. तर आपल्या एक छोट्या म्हणजे शॉर्ट व्हिडिओवरती माझा नंबर आहे, त्याच्यावरून मला फोन करायला विसरू नका. तुम्हाला हवा असेल तर करा, एकदा घेऊन पहा, खूप छान क्वालिटी असती. आणि आपण एकदम म्हणजे जे सामान असतं ते चांगल्या दर्जाचं वापरतो, हलकं वगैरे सामान वापरत नाही. तर चला बघा, असं आता वाजलेले आहेत 6, तर वातावरण बघा असं बाहेर झालेलं आहे.
वरच दाखव, वरचं.
तर असं वातावरण झाले. उद्यापासून, आज आहे रविवार, उद्यापासून आपल्याला जायचं आहे बाजारला. तर चला मग, तर मी आणि शिव चाललोय आता माझ्या मैत्रिणीकडे भेटायला, आहे का नाही? 3-4 दिवस झाले आले. बघ डोळे कसं करते शिवताई. तर म्हटलं थोडीशी एक चक्कर मारून जावं, कारण उद्यापासून बाजारला जायचं, मग जाणं पण होत नाही.
हम चले अपनी माँ की दोस्त के.
त्यांच्या मिस्टरांना पण बरं नव्हतं.
माझ्या मम्मीची ना मेहंदी लय रंगली माझी मम्मी. <laughs>
मम्मीचं पप्पावर लय प्रेम आहे. का अशीच म्हणते कालपासून तुझी मेहंदी लय रंगली. मागचं बॅकग्राऊंड बघा कसं दिसतंय, सुंदर असं छान. तर चला आले मैत्रिणीच्या घरी.
हिरवा. हो का, आम्ही खेळतो.
तर आता भेटते, थोड्याशा गप्पा वगैरे मारते आणि त्यांना जर व्हिडिओमध्ये यायचं असेल तर नक्कीच घेईन, तुम्हाला दाखवेन.
नको ना.
तर चला बराच वेळ झाला आले होते, तुम्हाला म्हटलं तसं भेटून वगैरे झालं, चहा पाणी झालं आमचा, गप्पा गोष्टी झाल्या. आता त्या जाणार आहेत उद्या पुण्याला. तर मला खूप म्हणजे माझी एकदम जवळची मैत्रीण आहे, माझ्या वाईट
ए बो ए बो.
हो, नक्कीच.
काळामध्ये खूप सपोर्ट केलेला आहे मला.
<laughs> बस आता किती.
असं काही नाही की त्या नेहमीच म्हणतात, पण मी आयुष्यभर ऋणी येणार आहे. ज्याने आपल्यावरती नाही का, म्हणजे ज्याचा आपल्या उपकार आहेत ना, आयुष्यभर त्याचं ऋण मानायचे.
मैत्रीत उपकार नसतो नसतो. तुम्ही पुढे जा, तुमच्या करिअरला माझ्या खूप शुभेच्छा. खूप छान व्हिडिओ करता.
तर भेटून आता चाललेले आहे, तर म्हटलं जावं.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर त्या तिकडे आहे दक्षू, दक्षू राणी यांची काय दिसते का?
दक्ष मग दक्षला लागले.
दक्षू माझी व्हिडिओ बघते का? दक्षू, दक्षू व्हिडिओ बघते का?
हाय कर मामील.
दक्षू, दक्षू बोलतच नाही आता.
हाय.
तर चला चिव, मी चाललोय आता घरी.
नाही, आता मम्मीच्या मी पाठ करून चालले.
हा चला बस.